धम्मगिरी येथील महाबोधी बुद्धविहारात बुद्ध जयंती उत्साहात साजरी. बुद्ध पौर्णिमेनिमित्त मलकापूर रोडवरील धम्मगिरी येथील महाबोधी बुद्धविहार येथे बुद्ध जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित उपासक उपासिका यांना त्रिसरण पंचशील देण्यात आले. भंते स्वरानंद यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत उपस्थितांना धम्मदेसना दिली. कार्यक्रमाचे तथा महाबोधी बुद्धविहाराचे अध्यक्ष डी एस बोर्डे यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी महाबोधी बुद्धविहार समितीचे पदाधिकारी व सदस्य तसेच परिसरातील बौद्ध उपासक उपासिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डी एस बोर्डे, अध्यक्ष, महाबोधी बुद्धविहार, बुलढाणा. आज तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती आहे. ही जयंती एका विशिष्ट अर्थाने याला असं महत्त्व आहे की ह्या दिवशी तथागत गौतम बुद्धाचा जन्म झाला होता आणि ह्याच पौर्णिमेला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती बुद्धगया येथे आणि ह्याच पौर्णिमेला त्यांना त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळं या त्रिवेणी संगमामुळं ह्या बुद्ध पौर्णिमेला फार महत्त्व आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती पूर्ण जगभर साजरी केल्या जाते. म्यानमार असेल, तिबेट असेल आणि इतर देशामध्ये सुद्धा ही जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरा केल्या जाते. तथागत भगवान गौतम बुद्धांनी जे पाच तत्व जनतेला दिलेले आहेत, या पाच तत्वाद्वारे सगळ्या जग जगाचं कल्याण होणार आहे आणि हे अनेक गोष्टीद्वारे सिद्ध झालेलं आहे. तर अशा प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्ध हे जे शांतिदूत आहेत, शांतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे आणि अशा प्रकारे तथागत गौतम बुद्धाचे पाचवे तत्वाचे पालन ज्यांनी केले त्यांचे जीवनामध्ये कल्याणच झालेले, त्यांच्या घराचा उत्कर्ष झालेला आहे, त्यांना जीवनात आनंद मिळालेला आहे. हं बुद्धविहारामध्ये तसे दरवर्षी या बुद्धविहारामध्ये विविध कार्यक्रम सतत चालू असतात. आज या ठिकाणी मुलींची रांगोळी स्पर्धा झाली, मुलींची निबंध स्पर्धा झाली आणि मुलींची गायन स्पर्धा सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांना आनंद देणारी ही बौद्ध पौर्णिमा या ठिकाणी आम्ही साजरी केलेली आहे. ठीक आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.